अमरावतीत मिशन फ्री फुटपाथ मोहिमेविरोधात हॉकर संघटना आता रस्त्यावर उतरली आहे. युवा स्वाभिमान पार्टी हॉकर संघटनेच्या नेतृत्वाखाली गाडगेबाबा समाधी मंदिराबाहेर जोरदार आंदोलन करण्यात आलं. मागण्या मान्य न झाल्यास नागपंचमीला भाकर मीठ खाऊन आंदोलनाचा इशाराही यावेळी देण्यात आला.
amravati शहरात वाहतूक व्यवस्था आणि स्वच्छतेसाठी महानगरपालिकेच्या वतीने आयुक्त सौम्य शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली मिशन फ्री फुटपाथ मोहीम सुरू आहे. रस्त्याच्या कडेला झालेलं अतिक्रमण हटवून नागरिकांना फुटपाथ मोकळा करून देण्याचा उद्देश या मोहिमेमागे आहे. मात्र या मोहिमेमुळे मोठ्या प्रमाणात हॉकर्सचं नुकसान होत असल्याचं सांगत युवा स्वाभिमान पार्टी हॉकर्स संघटना आक्रमक झाली. 2 दिवसांपूर्वी हॉकर्स संघटनेने आयुक्त सौम्य शर्मा यांना निवेदन देत शहरातील हॉकर्ससाठी अधिकृत झोन निश्चित करून देण्याची मागणी केली होती. मात्र ही मागणी पूर्ण न झाल्याने रविवारी गाडगेनगर येथील गाडगेबाबा समाधी मंदिराबाहेर हॉकर्सनी घोषणाबाजी करत तीव्र आंदोलन छेडले.
amravati महानगरपालिकेचा जाहीर निषेध. amravati महानगरपालिकेचा जाहीर
संघटनेने इशारा दिला आहे की जर मागण्या मान्य झाल्या नाही तर नागपंचमीच्या दिवशी भाकरमीठ खाऊन तीव्र आंदोलन छेडले जाईल. त्यामुळे आता मनपाकडून हॉकर्सच्या मागण्यांवर काय निर्णय घेतला जातो याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
त्या दिवशी आम्ही महानगरपालिका आयुक्त मॅडम यांना निवेदन दिले की गोरगरिबांवर कुठलाही अन्याय करू नका, त्यांना हॉकर झोनसाठी जागा द्या व सध्या सणासुदीचे दिवस आहे, यांच्यावर अतिक्रमण कारवाई थांबवा व नंतर जे तुम्हाला उपाययोजना करायच्या त्या करा, आम्हाला काही नियम व अटी लावून द्या. परंतु महानगरपालिका आयुक्त मॅडमने आमची कुठलीही ऐकले नाही. अतिक्रमणाची जशास तशी कारवाई सुरू आहे. टाउन वेंडिंग कमिटीला विश्वासात न घेता ही अतिक्रमण विभागाची कारवाई सुरू आहे, याचा आम्ही निषेध करतो. तसेच आज या कारवाईचा आम्ही निषेध काळे रिबीन बांधून या कारवाईचा आम्ही निषेध करत आहोत. आणि मंगळवारी जे नागपंचमी आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये नागपंचमी साजरी होणार, पण आमच्या हॉकरची नागपंचमी साजरी होणार नाही, सण साजरे होणार नाहीत, कारण आमच्यावर कारवाई सुरू आहे, उपासमारीची वेळ सुरू आहे. यामुळे आम्ही कर्मयोगी गाडगे महाराज ज्यांची कर्मभूमी जन्मभूमी amravati आहे, इथे येऊन भाकर आणि मीठ घेऊन बाबाला निवेद लावून आम्ही भाकर आणि मीठ खाणार आहोत. सर्व पूर्ण maharashtra या दिवशी आपला सण साजरा करणार, परंतु गरीब हॉकर बाबांच्या चरणामध्ये येऊन आणि त्यांच्यावाल्या सेवेमध्ये आणि सण साजरा न करता भाकर आणि मीठ खाणार आहे, याची लाज बाळगून तरी महानगरपालिकेने आम्हाला न्याय द्यावा.
मिशन फ्री फुटपाथ मोहीम सुरू असताना हॉकर संघटनेचा अतिक्रमण सूर कायम आहे. मागण्या मान्य झाल्या नाहीत तर नागपंचमीला आंदोलन तीव्र करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. पुढे मनपाकडून यावर काय भूमिका घेतली जाते याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे.